आजच जरांगेंच्या बाबतीत आशिष शेलारने एक स्टेटमेंट दिलं की जरांगे हे नक्षलवादी आहेत म्हणजे तरी सुद्धा मराठा समाजाच्या तरुणांना माझा आव्हान की हा ठापका आजपर्यंत दलितांवर मारला आदिवासीवरती मारला मुस्लिमांना दहशतवादी म्हणून या ठिकाणी उद्देशित केलं पण हे भांडण लावणारे जे ब्राह्मणवादी आहेत ते कधी दलितांना नक्षलवादी म्हणते आता मराठ्यांना नक्षलवादी म्हणा लागले आणि शेतकऱ्यांचं जे आंदोलन होत त्यांना असणार तुम्ही खलिस्तानी म्हणला म्हणजे शिकांना खलिस्तानी जारांगींना तुम्ही नक्षलवादी मानता दलितांना तुम्ही नक्षलवादी मानता आता ओबीसीचं काही भाडकाव झालं की त्यांना सुद्धा नक्षलवादी म्हणतील पण हे सगळ्या समूहाला नक्षलवादी दहशतवादी मानणारे ब्राह्मणवादी जे या ठिकाणचे गोडशे समर्थक आहेत आशिष शेलारांना मी विचारतो की गोडशेबद्दल बद्दल तुमची भूमिका स्पष्ट करा आणि जर महात्मा गांधींना गोळ्या जाळणारा गोडशे या ठिकाणी तुमच्यासाठी महापुरुष असेल तर तुमची व्याख्या काय केली पाहिजे समूहाच्या लढ्यासाठी जर जारांगी लढत असतील तर तुम्ही त्यांना नक्षलवादी मानता आणि गोळ्या जाळणाऱ्या गोडशेंना जर तुम्ही महापुरुष म्हणत असेल तर तुमची व्याख्या करायची का याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे